60 रुपीज.
ये फैंटा आएगा 50 रुपीज का पैकेट।
सेट 300 रुपयाला आहे.
बर्गर शॉप हे 800 लंच बॉक्स आहे, एकदम मस्त, 400 रुपये. कोणती पण बॅग 500ला. छान आहे ना 500ला.
घड्याळ आहे 200 रुपये. तर आता आपण आलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या स्टेशनवरती. हा प्लॅटफॉर्म नंबर 1 आहे. तुम्ही माझ्या पाठी पाहू शकता, हा प्लॅटफॉर्म नंबर 1 आहे. आणि आता आपल्याला क्रॉफर्ड मार्केटसाठी जायचं आहे. इथे बॅक साईडला इथून बाहेर पडायला आहे, तर या बघूया. 1 नंबर प्लॅटफॉर्मवरून बाहेर आलो की ब्रिज दिसेल तुम्हाला. तर सरळ उजव्या बाजूला मागच्या साईडला चालत जायचं आहे. इथे तुम्ही कोणालाही विचारलात ना क्रॉफर्ड मार्केट कुठे आहे तर कोणीही सांगेल, जवळच आहे, अगदी 5 मिनिटाच्या वॉकिंगवर आहे. आणि आता आपण आलो आहोत क्रॉफर्ड मार्केटला. तर क्रॉफर्ड मार्केटमध्ये आता काय नवीन मार्केटला आलंय सामान हे बघणार आहोत आणि घरात लागणाऱ्या वस्तू वगैरे पाहणार आहोत. आणि या व्हिडिओमध्ये खूप काही बघण्यासारखं आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला काय काय नवीन पाहायला मिळते बघूया.
तर आम्ही आता क्रॉफर्डमध्ये एंट्री केली आणि एंट्री केल्या केल्या इथे आता सध्या आहे क्रिसमसचं डेकोरेशनचं सामान. सगळी पूर्ण लाईन भरलेली आहे. आपण इथे काय काय आहे आणि काय काय प्राइजेस आहेत त्यांच्या ते जाणून घेऊया. चला, हे 300 पासून आहेत सुरू आणि ते जे हँग करण्यासारखे आहेत ते 700ला आहेत. आताच आपण क्रिसमस ट्रीची प्राइस विचारली. ह्यांच्याकडे 4 फुटाचा आहे 1200ला आणि 10 फुटाचा आहे 12,000. म्हणजे अगदी कमीत कमी 1200 ते 12,000 पर्यंत प्राइजेस आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे ट्रीज आहेत. वर्क केलेलं वगैरे जे आपण म्हणतो सुंदर सजवलेलं, असे वेगवेगळे ट्रीज आहेत. तर आपण आता एका स्टॉलवर आलोय, तिकडे क्रिसमस ट्री सजवण्यासाठी जे सामान लागतं ते आहे. आपण त्याच्या प्राइजेस जाणून घेऊया. कसं आहे स्टार?
कौन सा 100 रुपीज
किती पीस आहेत आतमध्ये? सहा पीस 100ला. आणि हे सांता
50
50ला एक ना? 50ला एक आहे. आणि हे बेल्स
100 रुपये
100ला पॅकेट. ये वाला भी ना
होलसेल में 100।
100ला पॅकेट आहे. और ये वाला
ये भी
100लाच, 100ला आहे हे. आणि याच्यामध्ये ना कलर्स वगैरे पण अवेलेबल आहेत.
1500,
1500ला 5 फूट आहे.
5 फीट हाइट है,
आणि हे बेल्स वगैरे
700 500 सब अलग अलग।
अलग अलग रेंज के है. वो जो लिखा है ना मेरी क्रिसमस, वो कितने का है?
वो आएगा 450।
450.
बेल
प्राइस फिक्स है या कम होता है?
कम होता है।
कम होएगा ना. और जो बॉल्स है वो? हाँ,
ह्यांच्याकडे बघू शकता तुम्ही खूप सारं डेकोरेशनला सामान आहे. जर ट्री वगैरे सजवायसाठी, डोर्स वगैरे सजवण्यासाठी खूप सारे बेल्स, बॉल वगैरे असे वेगवेगळ्या प्रकारचे सामान तुम्हाला पाहायला मिळणार आहेत आणि प्रत्येकाची वेगवेगळी किंमत सुद्धा आहे. तर तुम्ही इथे आलात तर नक्की एकदा व्हिजिट करा. इसका क्या प्राइस है?
ये वाला
हे 5000चे आहेत. हे इथे तुम्ही बघू शकता बॉल्स वगैरे आहेत. हे बघा, हे छोटं वालं 1500ला आहे.
हे 1500.
और ये सेट का क्या प्राइस है?
ये वाला 300 का है, 300।
हे दुसरा हे 500चं आहे आणि हे 300 वाला आहे क्रिस्टलचं.
ये वाला 500।
हे दुसरे इथे तुम्ही बघू शकता 400 रुपये,
ये 300 का है।
छोटंवाला 300 रुपये. अशा यांच्याकडे खूप वेगवेगळ्या प्रकारचे सेट आहेत.
हे
हे बघा, हे मोठावाला सेट 1000 रुपयाला आहे.
एक सुद्धा 1000.
तसेच यांच्याकडे खूप खूप वेगवेगळ्या प्रकारच्या डेकोरेशनसाठी सामान आहेत.
हे नवीन आलेत फेरी लाईट स्टार वाले, बघू शकता तुम्ही. ह्यांनी सांगितले 250ला, पण कमी करतील प्राइस. तर आपण पहिल्याच दुकानात विचारलं तसंच इथे सुद्धा सगळं डेकोरेशनचं सामान आहे. काय प्राइस है?
कौन सा वाला मैडम?
ये कैसे है?
वो वाला 100 रुपीज़ का है।
और ये चेरीज?
ये भी 100 का आएगा, 25 पीस का पैकेट रहेगा।
अच्छा, ये छोटा सांगता जरा.
ये सेंटा आएगा, 50 रुपीज़ का पैकेट आएगा, 6 पीस का आएगा।
अच्छा, फिक्स रेट है या कम होगा?
सब कम हो जाएगा मैडम, ज़्यादा क्वान्टिटी लोगे तो सब कम हो जाएगा, होलसेल का प्राइस।
ओके.
ये भी कोई ग्लू लगा के चिपका के दो
यांच्याकडे मेरी क्रिसमसचे वेगवेगळे आहेत असे स्टँड आणि हे बोलतात 120 ला मिळणार आहेत, इतर वेळी 200 ला असतात, आता कमी केले त्यांनी रेट. तसंच बोचं पॅकेट सुद्धा आहे, ते 100 रुपीजला 6 पीस आहेत. हे नवीन आले आता काहीतरी, 100ला लहान वालं आणि 200ला मोठं. आणि ते ग्रीन मध्ये पण आहे क्रिसमस ट्रीच्या ह्याच्यात. और ये बड़े लैम्प कैसे है? ये जो है ना पीछे वाले?
ये वाला सब है 350 से स्टार्ट है।
350 पासून सुरुवात आहे यांच्याकडे. वेगवेगळ्या प्रकारचे लॅम्प्स आहेत. और ये सबसे छोटे वाले? 20 रुपीजला. मला आता हे काहीतरी नवीन दिसतंय मार्केटमध्ये आणि वेगवेगळ्या सायझेस मध्ये बॉल्स आहेत. जसं डिस्को पार्टीसाठी वगैरे करतात ना तसं आहेत. आपण त्यांच्या प्राइजेस विचारूया. काय प्राइस आहे?
ये 350 का है, 850 का,
अरे बडा वाला? ये छोटा उससे?
200 रुपये।
200. और ये जो बॉक्स वाले है वो?
350 रुपये पैकेट है, 450 रुपये पैकेट है, 250 रुपये पैकेट है, 200 रुपये पैकेट है, 250 रुपये पैकेट है।
अच्छा, 200 रुपयाला असे छोटे, म्हणजे 200 रुपयापासून सुरू आहे ते डेकोरेशनसाठी. ते 250, 350 तुम्ही घ्याल तशा प्राइजेस मध्ये आहेत आणि खूप छान वाटते काहीतरी वेगळं. और ये कैसे?
150 का पैर है
पेअर, जोडी 150ला, कोई भी ना?
कोई भी,
और ये छोटे वाले?
ये 100 रुपये।
100ला जोडी है. कैसे ये?
60
60 रुपीज. और वो बड़े वाले जो, हाँ, क्या प्राइस है इसका?
80 रुपये।
80ला, छोटे 60ला. और वो क्रिसमस का हैट? हाँ, हैट बताइए. 50 का. कुछ कम होगा या फिक्स है?
हो जाएगा।
अच्छा, तर आपण इथे बघू शकता क्रिसमसचे ते बेल्सचे मस्त लाइटिंग केलेलं आहे. इव्हन ट्री सुद्धा आहेत आणि त्या साईडला मेरी क्रिसमस लिहिलेलं आहे. आपण प्राइजेस विचारूया. हे 800ला आहे. हे साईजने थोडे मोठे आहेत तर 1200 आणि इव्हन क्रिसमस ट्री सुद्धा 1200. हे 3500 आले आहे. और वो जो आगे है वो
2000।
मतलब स्टार्ट क्या रेंज से होता है?
800।
800 से. यांच्याकडे 800 पासून असे छान छान लिहिलेले आहेत. 800 पासून सुरुवात आहे. बाकी तुम्ही जसं घ्याल त्याप्रमाणे त्यांचे रेट्स वाढलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे स्टार्स मध्ये हे 350ला आहे, पण मोठा आहे छान. आणि सिंपल चांदणी आहे ती 300ला आहे.
300 रुपये का पूरा जोड़ी के सिर्फ ऊपर का है?
पूरा जोड़ी है, बेल्ट है, टोपी है।
पूर्ण सेट आहे.
तर हे पूर्ण सेट 300 रुपयाला आहे. लहान मुलांना शाळेमध्ये वगैरे लागतं ना कधी फॅन्सी ड्रेससाठी, तसं तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे.
तर आम्ही आता समोरच्या लेन मधून आलो, तिथे सर्व क्रिसमसचं सामान होतं. आता त्यालाच लागून असलेल्या लेन मध्ये जातोय. इथे घरासाठी लागणाऱ्या वस्तू आहेत, बॉटल वगैरे, तर त्याचे काय प्राइजेस आहेत, कुशन्स कव्हर वगैरे ते आपण बघूया. आणि छान छान कपडे सुद्धा आहेत, इव्हन कुर्तीज लखनवी, तर त्यांचे पण एका दुसऱ्याचे प्राइस काढून घेऊया. चला, तिथे वॉटर बॉटल खूप मस्त मस्त आहेत, मुलांसाठी खूप छान छान डिझाईन आहेत. हे बघा, बेल्ट आहे हा आतमध्ये याला. टिफिन बॉक्स, त्याच्या पण खूप खूप व्हरायटीज आहेत त्यांच्याकडे. पूर्ण लंच बॉक्स आहे एकदम मस्त. ही आता सध्या मार्केटला ट्रेंडिंग आहे रब्बरवाली बॉटल मोठी, यांच्याकडे 500 रुपयाला आहे. तशाच वेगवेगळ्या प्रकारच्या सुद्धा आहे डिझाईन्स मध्ये. रेट आहे 500. हे पण काहीतरी छान आहे नवीन, पूर्ण रब्बर बॉटल आहे. हे बघा, काय प्राइस आहे?
200
200 ला. ती बघू ना जरा हातात, छान आहे हा. 200 रुपयाला.
इसका ये भी 100 का है, सब अलग अलग 100 रुपीज से स्टार्टिंग।
मतलब 100 से स्टार्ट आहे ना? यांच्याकडे 100 रुपयापासून टिफिन स्टार्ट आहेत आणि वेगवेगळ्या डिझाईन, वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत आणि सगळ्यात छान वॉटर बॉटल्स आहेत. इथे बॅग्स 200 ला फिक्स रेट आहे, कम हो जाय मतलब म्हणजे तुम्ही भाव करू शकता.
ये क्या है भाभी, देखो ना,
आणि ह्या कशा आहेत?
100 में आएगा।
ह्या 100ला आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स आहेत आणि बऱ्यापैकी सामान राहू शकतो.
सब कलर है, कलर ये छोटे में भी आएगा, ये 150 रुपये में आएगा।
हा, ये कैसे आहे छोटे वाले? ते 150ला आहेत. झीप वगैरे आहे त्यांना, छान हेवी आहेत. हे बघू शकता तुम्ही, 100ला 12 पीस आहे, म्हणजे बऱ्यापैकी स्वस्त आहे आणि सगळ्या वेगवेगळ्या कलर्सचे आहेत. और ये छोटे वाले?
सेम प्राइस का है, क्वालिटी अच्छा है.
अच्छा, कोई भी 100 में ही है.
हाँ, ज़्यादातर 100.
अच्छा, हे पण 100ला पॅकेट, म्हणजे यांच्याकडे कुठलंही पॅकेट घेतलं तर 100लाच आहे, पण कलर कॉम्बिनेशन छान आहे. हे काहीतरी युनिक आहे. आपण साबण ठेवतो ना, साबण स्टँड, 250ला. असं 3D वाटतंय एकदम. रोज. ह्यांच्याकडे हँडवॉश डिस्पेन्सर 100 रुपयापासून सुरू आहेत आणि ह्यांच्याकडे बऱ्यापैकी छान छान डिझाईन्स, व्हरायटी आहेत. अच्छा, हा, हे बघा, 400 रुपयाला आणि यांच्याकडे ह्याच्यामध्ये कलर्स अवेलेबल आहेत.
कलर मिलेगा आपको, 5-6 कलर बोलो, कलर मिल जाएगा 5-6 कलर।
ये लीजिए <laughs> मेरे हाथ से.
कपल मिस्टर और मिसेस।
अरे वा, छान आहे. कसं आहे?
ये 350 का जोड़ी है, 5 कलर, 70 रुपये,
फिक्स रेट कितने काय? 70 रुपयापासून, 70 रुपयाला. आणि यांच्याकडे ह्याच्यामध्ये 5 कलर आहेत. ह्यांच्याकडे ना व्हरायटी मध्ये ना असं 3Dच काहीतरी केलेलं आहे यांनी.
150 में 150, मोबाइल स्टैंड
आणि मोबाईल स्टँड 150 ला. ओ,
सब आएगा।
सगळं 3D मध्ये आहे, पण खूप छान आहे आणि युनिक आहे काहीतरी. हे छान असं कॉफीसाठी स्नोच 150 ला बोलले ते. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा त्यांच्याकडे बघा वेगळे अजून 4 कलर आहेत. तुम्ही जर इथे आलात तर इर्शाद भाई करून आहेत, त्यांच्या स्टॉलवरती हे सर्व युनिक आयटम दाखवले, जे छान व्हरायटीज आहेत आणि एकदम युनिक आहेत आणि रिझनेबल आहेत. आणि तुम्ही आमचं नाव सांगून या, ते काहीतरी कमी करतीलच. तर आपण आता ज्या स्टॉल जवळ आलोय तिथे आहे डोअर मॅट्स आणि वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. आपण त्यांची स्टार्टिंग प्राइसेस वगैरे विचारून घेऊया. क्या प्राइस आहे भाई?
चले आओ, साड़ी सेल, साड़ी सेल. अरे कलर केरला है, माल मद्रास है,
हे बघू शकता, 150ला 2 आहेत, म्हणजे एका पॅकेटमध्ये 2 पीस आहेत 150 रुपयाला.
यही है नगीना.
हे 1150ला जोडी आहेत. त्याच्यामध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत, डिझाईन्स आहेत आणि चांगल्या क्वालिटीचे आहेत. तर यांच्याकडे 150 पासून डोरमॅट आहेत सुरू, वेगवेगळ्या प्राइजेस आहेत, वेगवेगळ्या साईजेस अवेलेबल आहेत. एकदा येऊन चेक करू शकता तुम्ही. किती मस्त आणि क्यूट शॉर्पनर आहे हे. Burger sharpener.
ओ, हे एवढे क्यूट क्यूट आहेत ना, हे 30 रुपयापासून सुरू आहेत. कोण कोई भी 30 का?
ये 50 का है, ये 50 का है, वो 50 का है। बाकी बर्गर नहीं, बर्गर नहीं, ये
बर्गर वाला, हाँ. ये वाला, ये. अच्छा.
बाकी इसमें आपको मिलेगा 30।
30. फक्त हे एक दोन वगळता बाकी सगळे 30 रुपयाला आहेत शॉर्पनर आणि युनिक युनिक डिझाईन आहे. हे बघा. और ये सब
10 रुपीज में।
10 रुपये.
10।
वाव, 10 रुपयाला खूप युनिक असं खोडरबर आहे. और ये पॅकेट कसं आहे?
200 का पूरा सेट है।
हा पूर्ण सेट 200 रुपयाला. फिक्स रेट है, कम हो जाएगा. और ये वाले?
150 का है।
150 का एक. हा, हे गिफ्टिंग साठी खूप छान ऑप्शन आहे. 150. और वो जो है ना आगे?
पिगी बैंक है।
पिगी बँक आहे. खूप छान आहे पिगी बँक. मला वाटलं नाही लांबून ते पिगी बँक आहेत. क्या प्राइस है?
उसमें सब अलग अलग है, 200, 250।
एक स्टार्टिंग क्या है?
200, 200।
200 पासून वेगवेगळ्या युनिक पद्धतीचे पिगी बँक्स आहेत. म्हणजे मलाही वाटलं नाही ते पिगी बँक्स आहेत, एवढे सुंदर सुंदर आहेत. खूप काय काय व्हरायटी सांगितल्या आहेत त्यांनी. आपल्या वेळेला एवढं काही नव्हतं, त्यामुळे मला माहित नाही. पण हे पासवर्ड वाली कंपास आहे. काय प्राइस बोललात?
400।
400 ला आहे. आणि याच्यामध्ये कलर वगैरे पण आहेत. आणि स्टार्टिंग प्राइस काय आहे?
100 रुपीज से आएगा इसमें।
100 पासून 400 पर्यंत. त्यांच्या स्टॉलवर पूर्ण असं लहान मुलांसाठी युनिक वस्तू आहेत आणि त्यांना सगळ्यांना आवडणार आहेत. आणि यांच्याकडे चांगलं म्हणजे गिफ्टिंगसाठी पण ऑप्शन्स आहेत, तर एकदा नक्की येऊन व्हिजिट करा. पण आता ज्या स्टॉलवर आलो आहोत त्यांच्याकडे असे छानसे क्यूट क्यूट टेडी आहेत. स्टार्टिंग 250 पासून आहेत, वेगवेगळ्या पॅटर्न्स आहेत आणि मोठे जसे तुम्ही घ्याल त्याप्रमाणे वेगवेगळ्या प्राइजेस आहेत.
500 का आएगा, कोई भी निकालेगा.
कोणती पण बॅग 500 ला.
हाँ, 500 वाले 500.
अरे, छान आहेत व्हरायटी वगैरे. हे ही वाली?
ही पण सेम ते 2 in 1 आहे.
ओ, म्हणजे हा, ही छान आहे. 2 in 1. Back साईडून पण लावू शकतो आणि असं होल्ड पण करू शकतो. 500 ला दोन झीप आहेत. आणि मुळात त्यांच्याकडे कोणतीही बॅग 500 ला बोललेत ते. छान आहे.
ही पण 500 वाले 500 ला.
ही पण छान आहे 500 ला. हे साईज पण मोठे आहेत, क्वालिटी पण चांगली आहे ना?
क्वालिटी आणि मजबूत आहे, वेटला पण चांगली. लॅपटॉप बॅग आहे.
500 ला. नाही, फिक्स रेट आहे की
फिक्स फिक्स 500 500. आणि छोटा गेटला 200 वाली पण.
कोण? अच्छा, 200 वाली कोणती? हा हा हा, स्लिंग्स बॅग्स आहेत. मी एकच दाखवते, पण यांच्याकडे आहेत भरपूर व्हरायटी. गर्दी असल्यामुळे जरा एक साईडला घेऊन दाखवते. 200 ला आहेत.
त्या आहेत त्या 250ला आहेत साईड बॅग.
तर इकडे तुम्ही पाहू शकता कोणतेही ग्लासेस घ्या 100 रुपयाला आहेत आणि खूप चांगल्या चांगल्या व्हरायटीज आहेत वेगवेगळे. हे बघा, हे सगळे लेडीजचे आहेत इथे. आणि डिझाईन्स तुम्ही पाहू शकता, खूपच भारी भारी असे डिझाईन्स आहेत. लहान पोरांसाठी वगैरे पण खूप मस्त मस्त असे गॉगल्स आहेत वेगवेगळ्या कलरमध्ये, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये, फक्त 100 रुपयाला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता घड्याळ आहेत, 200 रुपये फिक्स रेट आहे आणि त्याच्यामध्ये खूप सारे व्हरायटीज आहेत. तसंच तुम्ही पाहू शकता इथे लेडीजमध्ये लेडीजसाठी पण खूप चांगले चांगले असे व्हरायटीचे घड्याळ आहेत 200 रुपयामध्ये.
आता तुम्ही इकडे बघू शकता सगळे लहान मुलांचे कपडे वगैरे आहेत, टी शर्ट, शॉर्ट्स वगैरे. ओव्हरऑल या पूर्ण लेनलाच कपड्यांचे स्टॉल्स आहेत, म्हणजे मुलींचे पण कुर्तीज वगैरे आणि मुलांचे पण सदरे वगैरे असं सर्वच आहे. स्पेशली जास्त करून ना लखनवी तुम्हाला दिसतील जर तुम्ही इथे नोटीस केलं तर. त्या लेनला बऱ्यापैकी दुकानं जे आहेत ना त्याच्यामध्ये Lakhnavi kurtis आहेत. ते हा पूर्ण लेनलाच आतमध्ये लखनवीचे कुर्तीज, पूर्ण ड्रेस वगैरे आहेत वेगवेगळ्या व्हरायटीजचे. आतमध्ये अजून सुद्धा दुकानं आहेत. छान आहे ना 500ला. पर्सनली मला सुद्धा Lakhnavi kurtis आवडतात, त्यामुळे मी एक शॉपिंग करते. ह्याच्यामध्ये पण कलर आहेत ग्रे. तर मी स्वतःसाठी हा कुर्ता घेतलाय 500ला. तसंच यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे कलर्सचे आणि प्रत्येकाच्या सायझेसमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत कुर्तीज. तर एकदा नक्की तुम्ही व्हिजिट करा. आपण आता आलो आहोत ह्यांच्या स्टॉलवर. यांच्याकडे बॅग्स कव्हर म्हणजे साडी कव्हर वगैरे पाउचेस आहेत. आपण त्याच्या प्राइजेस बघूया. काय प्राइस आहे साडी कव्हरचे?
250.
ये वाले हे 250ला आहे.
1, 2, 3, तीनों 250.
कलर्स वगैरे आहेत का? अच्छा, और ये अलग अलग है, ये कुछ ज्यादा पॉकेट है ना?
हाँ, 450 का है वो।
हे 450ला, पण स्टँड आहे आतमध्ये असं.
कार्डबोर्ड है।
अच्छा, कार्डबोर्ड आहे आतमध्ये. और ये वाले?
वो 300 है, 250 है, 180 है, क्वालिटी के हिसाब से।
स्टार्टिंग प्राइस क्या है?
150.
150 पासून. और ये पाउचेस?
200.
हे मेकअप प्रोडक्ट वगैरे ठेवण्यासाठी. फिक्स रेट आहे, कम होगा?
कम हो जाएगा।
अच्छा, हे 200ला आहे. कलर्स पण आहे त्याच्यामध्ये. हे साडी कव्हर आहे 100ला, चांगली क्वालिटी आहे आणि रेट कमी होईल जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये घेतलात तर. आणि हे काय आहेत?
तो ज्वेलरी बॉक्स है, वॉच बॉक्स है।
अच्छा, हा वॉच बॉक्स आहे. हा कसा आहे हा?
250.
आणि हा ज्वेलरीचा ये कैसे आहे?
100 का है, 250 का है, 250 का है, 200 का है।
अच्छा, छोटा 100ला, 250ला, म्हणजे सायझेस प्रमाणे त्याचे प्राइजेस आहेत. हे खूप बरं आहे, म्हणजे 3 बॅग्सचे सेट आहे छोटे मोठे असं 150ला. तर तुम्ही ओव्हरऑल बघाल की यांच्याकडे बऱ्यापैकी असे पाउचेस, बॅग्स आहेत, चांगले आहेत आणि ते प्राइस पण कमी करतात, असं काही नाही की फिक्स रेट आहे.
हा ज्वेलरी बॉक्स आहे, 550ला आहे, पण बऱ्यापैकी वस्तू राहतील याच्यामध्ये आणि कलर्स पण आहेत.
हाँ, ये 150 का है।
कैसे आहे? हे 150ला आहे. ट्रॅव्हलिंग साठी पण चांगले आहेत, म्हणजे कॉस्मेटिक किंवा काही नेण्यासाठी.
ये तीन का सेट
अच्छा, ये कैसे है तीन का सेट?
250 का है, 3 पीस है
आतमध्ये सेट्स आहेत, 3 पीस 250 ला. और ये कैसा बताया आपने?
150 का।
ओके, 150.
ये 250 का 12 पाउच है, ज्वेलरी का है, नेकलेस ज्वेलरी ये सब रखने का।
ओ, कितना बोला?
250 का 12 पाउचेस आता है, अंदर छोटे छोटे पाउच आएंगे, 12 पाउचेस का।
ओ, हे खूप छान आहे, छोटे छोटे पाउचेस आहेत 12. हे ट्रॅव्हलिंग साठी बेस्ट आहे. 250 ना?
250 का 12 पाउचेस आता है।
250 ला 12 पाउचेस आहे त्यांच्याकडे हे.
ये भी ज्वेलरी अंगूठी रिंग रखने का ये भी आएगा।
हा, हे कैसे आहे?
ये आपको आएगा 200।
अच्छा, ह्याच्यामध्ये पण कलर आहेत हा. आणि 200 ला फिक्स रेट आहे, कम हो जाएगा,
क्या चाहिए मैम? हो हाँ, कम हो जाएगा।
बार्गेनिंग करू शकता तुम्ही.
नेकलेस ज्वेलरी बेंगल ये सब।
कैसा ये?
ये 350 का है।
हे 350 ला आहे, पण अगदी बांगड्या वगैरे बऱ्यापैकी पाउचेस आहे त्याला, कप्पे आहेत, चेन आहे, खूप सारे सेक्शन्स आहेत त्याच्यामध्ये. कैसा आहे?
ये आपको आएगा 250 का, 250।
250 ला.
लीला कपड़ा ये सब रखने का 250 का, 250।
लॉन्ड्री बॅग आहे 250 ला. फिक्स आहे, कमी होईल ना?
हाँ, कम ही
हो, कमी होऊ शकतात. ते वॉचचं बघू दे, वॉच बॉक्स आहे ना, कैसा आहे वो?
हाँ, वो आएगा 550।
अच्छा, हे साडी कवर आहे, म्हणजे आपण सिंगल सिंगल साड्या ठेवू शकतो. किती बोललात?
360। 12 पीस आएगा, 12।
360 ला 12 पीस. सो ओव्हरऑल यांच्या शॉपवरती बऱ्यापैकी छान छान बॅग्स वगैरे आहेत, साडी कवर.
ये आएगा मेकअप का, अच्छी क्वालिटी का मेकअप आएगा।
हा, सो ओव्हरऑल यांच्या शॉपवरती तुम्हाला बॅगसाठी, पाउचेससाठी, साडी कवर, वेगवेगळ्या प्रकारचे बॉक्सेस सगळं काही अवेलेबल आहे आणि हे भाव सुद्धा कमी करतात, तर तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा.
बस एक ही।
तर हे होतं क्रॉफर्ड मार्केट. आता क्रिसमस येते आणि क्रिसमसचं डेकोरेशनचं खूप सारं असं युनिक युनिक सामान आलेलं आहे. तसंच तुम्ही बघितलं असेल लहान पोरांचे वगैरे खूप सारे मस्त मस्त असे शाळेत घेऊन जायचे युनिक प्रोडक्ट्स आहेत, कपडे आहेत.
आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या एका लाईकमुळे आमच्या व्हिडिओला खूप सपोर्ट होतो आणि शेअर करा. आणि हो, तुम्हाला जर असेच कोणते खरेदीचे मार्केट पाहायचे असतील तर तेही आम्हाला कमेंट करून नक्की सुचवा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.